मी जे काय आहे ते बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानामुळेच मला इथे निवडणूक लढवण्याचा अधिकार भेटतो आहे एक चहावाल्याचा मुलगा पंतप्रधान होऊ शकतो हे बाबासाहेबांच्या संविधानामुळेच होतो आहे माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा मुलगा का काम आमदार झाला आता खासदारकीचा उमेदवार झाला हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळे शक्य झालं आहे त्यामुळे बाबासाहेबांचे उपकार खऱ्या अर्थानं म्हटलं जातं उद्धरली कोटी कोटी पुळे भीमा तुझ्या जन्मामुळे बाबासाहेबांनी नी। नी ला ला okay. जे संविधान दिलं त्याच्यामुळं माझ्यासारखा एक या ठिकाणी मागासवर्गीय परिवारातला ज्याच्या वडिलांनी त्या ठिकाणी चपला शिवायचं काम केलं ज्याच्या आईवडिलांनी ऊसटोडीचं काम केलं अशा परिवारातल्या मुलाला बाबासाहेबांच्या संविधानामुळे आज इतकी मोठी प्रतिष्ठा इतका मोठा मान भेटतो आहे एक चहा विकणाराचा मुलगा पंतप्रधान आहे त्या ठिकाणी सामान्य परिवारातील मुलं किंवा आमच्यासारखे जे सामाजिक क्षेत्रात काम करू शकतात आम्हाला स्थान हे फक्त बाबासाहेबांच्या संविधानमुळे पण बाबासाहेबांचं हे संविधान भाजपच्या लोकांच्या बदलण्यासाठी निघाड्या संविधान वाचवण्याची वेळ आली आहे असं सुशील कुमार शिंदे यांनी संसद भवनचं नाव संविधान संविधानाच्या नावाने संसद भवनाचं नामकरण म्हणून जिल्ह्यात केलं बाबासाहेबांना हिंदू बाबासाहेबांच्या स्मारकासाठी हिंदू मेलची जागा दिली आणि बाबासाहेबांचा स्वप्नातला भारत घडवण्याचा नेहमी मोदीजी म्हणतात त्यामुळे मला असं निश्चित सांगायचं आहे नि की काँग्रेसवरून मी काही म्हणू बाबासाहेबांचे विचार त्या ठिकाणी गरिबांना दीन दलितांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी भारतीय पार्टी जनता पार्टीचं सरकार मोदीजी काम करतं अठरा अठरा तास या ठिकाणी बाबासाहेबांच्या स्वप्नातला भारत घडवण्यासाठी मोदीजी कार्यरत आहेत त्यामुळे मला विश्वास आहे की मोदीजींच्या स्वप्नात मोदीजी जो काही भारत घडवतात ते बाबासाहेबांना अभिप्रेत समाज निर्मिती आणि राष्ट्र समाज निर्मिती त्यामुळेच या ठिकाणी बाबासाहेबांच्यासोबत माता भारत मी एक चळवळीतला कार्यकर्ता आहे आणि बाबासाहेबांचे विचार घेऊन जगणारा कार्यकर्ता आहे ज्यावेळेस मी तर विधानसभेमध्ये भर विधानसभेत सांगितलं की मला आरक्षण बाबासाहेब हे आमदार बाबासाहेबांच्या संविधानामुळे त्यामुळे निश्चित मला येत्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना पुन्हा एकदा मी तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा